नमस्कार, मी Sonu Mama. आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत आणि गोष्टीचं नाव आहे चतुर कासव. गोष्ट आहे कासव आणि एका कोल्ह्याची. तुम्हाला कासव माहिती आहे? पाण्यात राहतं बघा ते. आणि कोल्हा. तर एकदा कोल्ह्याला खूप भूक लागली आणि मग कोल्हा अन्नाच्या शोधात पूर्ण जंगल फिरू लागला. आता कुठे खायला मिळेल आपल्याला असं शोधत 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 कोल्हा एका तलावापाशी आला. तलावात त्यानं पाहिलं तर त्याला कासव दिसलं आणि मग आता आपल्या भुकेचा प्रश्न सुटला असं कोल्ह्याला वाटलं. मग कोल्हा त्या नदीजवळ आल्यानंतर त्यानं एक कासव पाहिलं आणि त्याला आनंद झाला. त्यानं ते पकडलं. पण कासवाचं कवच खूप कडक, त्यामुळे कोल्हा काही कासवाला खाऊ शकत नव्हता. मग कोल्ह्याने विचार करायला सुरुवात केली, आता भूक तर लागली आहे आणि खायचं कसं? तिकडे कासव बिचारा थरथर थरथर कापत होता आणि घाबरत होता. आता कोल्हा मला खाऊन टाकतो की काय अशी भीती त्याला वाटायला लागली. पण तेवढ्यात त्याला एक युक्ती सुचली. तो म्हटला, कोल्होबा, मला थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे माझं कवच मऊ पडेल आणि मग तुम्ही मला आरामात खाऊ शकाल. अरे वा, छान आयडिया आहे असं कोल्ह्याला उगीच वाटून गेलं. आणि थोडा वेळ आता आपण कासवाला नदीत सोडू आणि त्याचं कवच मऊ झालं की मग खाऊन टाकू असं कोल्ह्याला वाटलं. आणि मग कासवाच्या सांगण्यावर कोल्ह्याने विश्वास ठेवला आणि कासवाला पुन्हा पाण्यात सोडलं. तर कासव पटकन कोल्ह्यापासून दूर गेलं आणि पोहत पोहत सुरक्षित ठिकाणी जाऊन पोहोचलं. आवडली का तुम्हाला कथा? तर या कथेचं तात्पर्य काय? आपण एखाद्या संकटात सापडलो तरी आपण त्यावेळेस आपलं मन शांत ठेवायचं आणि शांतपणे विचार करून काहीतरी युक्ती लढवायची. काही ना काही त्यातून मार्ग निघतो आणि आपण त्यातून वाचवतो. तर कासवाची ही युक्ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you. संपली माझी गोष्ट, भरलं तुमचं पोस्ट.